रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणापुढे मूर्खाची लक्षणे यावर आजचं विवरण आहे, ऐका. मूर्खाची अनेक लक्षणं आहेत आणि अनेक लक्षणांमुळे त्याला लोक मूर्ख म्हणतात. हा मूर्ख माणूस आहे, याच्या नादी लागू नका असं लोक म्हणत असतात. एकाला असंच मूर्खाची लक्षणं त्याच्यामध्ये असल्यामुळे त्याला सगळ्या गावात त्याला मूर्ख असं म्हणायला लागले. त्याला असं वाटलं की सगळेच्या सगळे लोक हे मला मूर्ख मानतात, गावच मूर्ख आहे. म्हणून तो दुसऱ्या गावात गेला, लांबच्या एका गावामध्ये. तिथे पंडितांची सभा भरली होती आणि त्या सभेमध्ये हा गेला आणि मध्येच उठून बोलायला लागला की मला बी काय बोलायचं आहे आणि मला बी काय बोलता येतं वगैरे असं बोलायला लागला. तेव्हा त्या अध्यक्षाने म्हटलं की या मूर्खाला कोणी बोलवलं इथं? तर तो लगेच म्हणला, ओ ओ महाराज, मला कसं काय तुम्ही ओळखलं? मी तर लांब गावाचं आहे, मला सगळे तिकडं मूर्ख म्हणतात, म्हणून मी गाव सोडून इथे आलो आणि मी मूर्ख आहे हे तुम्हाला कसं काय कळलं? कोणी सांगितलं तुम्हाला? तो म्हणला, सांगण्याची गरज नाही, तुमचे जे लक्षणं आहेत ना, तुम्ही सभ्यपणाने वागत नाही. सभेची एक आचारसंहिता आहे, त्या आचारसंहितेचा भंग करताय तुम्ही, मध्येच उठताय, मूर्खासारखं बोलताय, विसंगत बोलायला लागलाय तुम्ही. तेव्हा जिथे तुम्ही या पृथ्वीवर जाल ना, तिथे तुम्हाला या लक्षणामुळे ओळखणार लोक. तेव्हा तुम्हाला वेगळं ओळखण्याची गरज नाही, लक्षणावरून लक्षाची कल्पना करता येत असते. तेव्हा मूर्खस्य पंचचिन्हानी असा एक सुभाषित आहे. मूर्खस्य पंचचिन्हानी गर्वे दुर्वचने तथा हटी अप्रियवादी च परोक्तम नैव मन्यते. मूर्खस्य पंचचिन्हानी, ओळखण्याचे पाच चिन्ह आहेत. पहिलं गर्विष्ठपणा असतो, मला सगळं कळतंय, मी म्हणजे माझ्यासारखा कोणी नाही, असा सतत तो गर्व असतो त्याला. गर्वानेच तर मग रावण वगैरे हे सगळ्या गोष्टी जे गर्वानेच गेले ते. दुर्वचनी तथा, दुर्वचन चांगलं कधी बोलायचंच नाही, हे जोशा हे कुलकर्ण्या असं आडवं तिडवं एकेरी शब्दामध्ये दुर्वचन बोलणार तो. तो कधीही विशेषण आणि सभ्य शब्दाचा वापर करत नाही. तिसरं आहे हटी. हट्टी असतो, मी असंच करणार, मी शिव्या देणार, तुम्ही गाव ओव्या, आम्हाला नाही येत ओव्या बिव्या, असा हट्टी असतो. अप्रियवादी, आणि जे अप्रिय आहे लोकांना आवडत नाही असंच बोलत राहणार. आणि परोक्तम नैव मन्यते, दुसऱ्याने सांगितलेलं तो कधीच मानित नाही. असा पाच लक्षणांयुक्त जो असतो ना, त्याला मूर्ख असं म्हणतात. असाच एक प्रतिनिधी, आणि तो म्हणजे महाभारतातला दुर्योधन. दुर्योधनाने पांडवांना इतकं छळलं, इतकं छळलं भगवंताने 4 वेळा त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, साम दाम दंड हे सगळं झालं, तरी पण तो दुर्योधन हटी असल्यामुळे ऐकत नसायचा. अप्रियवादी हे जे आता लक्षण सांगितलं ना, या लक्षणाने तो युक्त मूर्ख. मग तो इतकाही मूर्ख नव्हता. एकाने सांगितलं, अरे त्यांचे 5 भाव आहेत, तुझे काही केलं तरी ते त्यांची तडजोड करून टाक, तुला कळत नाही का धर्म म्हणजे काय, न्यायनीती म्हणजे काय, व्यवहार म्हणजे काय, ते अर्ध्या राज्याचे वाटकरी आहेत. असं काही लोकांनी त्याला समजून सांगितलं, जे शहाणे लोक तेव्हा होतेच ना. पण तो त्यांना उत्तर द्यायचा की बाबा जानामि धर्मम, धर्म काय आहे मला नीट कळतं आहे, जानामि धर्मम न च मे प्रवृत्तीही, परंतु त्याच्याकडे माझी प्रवृत्तीच होत नाही, म्हणजे चांगलं वागावं अशी माझी प्रवृत्ती होत आहे. जानामि अधर्मम न च मे निवृत्तीही, अधर्म काय आहे, वाईट काय आहे हे मला चांगलं कळतंय, <clears throat> पण अशा गोष्टीतून माझी निवृत्ती होत नाही. येनापि केनापि हृदय स्थितेन, कोणीतरी माझ्या हृदयात असा बसलेला आहे की त्याच्यामुळे तो मला प्रवृत्त करतो, मी तसं वागतो. तथा करोस्मी येनापि केनापि हृदय स्थितेन यथा करोमि तथा करोमि यथा प्रवर्तितोस्मी तथा करोमि, तो मला प्रवृत्त करतो आणि मी तसं करतो. आता बघा हे किती मूर्खाचं तत्त्वज्ञान आहे बघा, की तो स्वतःवर काय घेत नाही, तो दुसऱ्यावर काहीतरी ढकलीत असतो आणि मला कळते म्हणतो. असा एक मूर्ख आहे, याला पडत मूर्ख असं म्हणता येईल. तेव्हा असा जो दुर्योधन त्याच्याकडे भगवान गोपालकृष्ण शेवटची विनंती म्हणून, तडजोड म्हणून एकदा सभा बोलवली. आणि मग काय, दुर्योधनाने असा काय थाट केला ना, पंचपक्वान्न काय, सगळी नगरी काय सजवली, मंगलवाद्य काय, अत्तरांचे सडे काय, एक सन्मानपत्र छापलं मोठं आणि भगवान गोपालकृष्णाचा मोठा सन्मान करायचा वगैरे. तर हे गोपालकृष्णाला कळलं की हे जे सगळे भोजनाचे थाट केलेले आहेत आणि सगळं नगरीचं साज शृंगार केलेलं आहे, सन्मानपत्र आणि हे सगळं हे मिंध करण्यासाठी केलेलं आहे. माणसाला जर मिंध करायचं असेल ना, हे राजकारणी लोकांना चांगलं माहिती आहे. आणि मिंध केले की माणसं आपोआप तिकडे जातात, आपोआप तसं करायला लागतात, कारण तो त्याने मिंधा केलेला असतो, काही पैसे घेतलेले असतात, काहीतरी करून त्याच्याकडून हे केलेलं असतो. आणि मिंधे लोक असतात ना, ते तसं मग करायला प्रवृत्त होतात. हे सामान्य लोकांचं लक्षण झालं. तेव्हा भगवान उद्धवाला घेतला आणि गेले. सभा सुरू झाली.
आणि सभा सुरू झाल्यानंतर मग भगवान गोपालकृष्णाने सगळी चर्चा केल्यावर त्याला सांगितलं, हे बघ, आता शेवटचं मी तुला सांगतो की पांडव हे माझे भक्त आहेत, मला मानतात, त्यांना 5 गावं दे फक्त. 5 गावामध्ये एक एक जण राहील आणि तिथे ते उदरनिर्वाह करतील, त्यांना काय फार अपेक्षा नाही आहेत, महत्त्वाकांक्षी नाही आहेत ते. तेव्हा तू एवढं ऐक. तर त्याला सल्ला देणारा होता शकुनी, असं असं करून सांगितलं, तसं काही करू नका, 5 गावं म्हणजे हस्तिनापूरचा मागतील, असं त्याने कानात कान मंत्र दिला. म्हणजे कोण मार्गदर्शक आहे त्याच्यावर फार अवलंबून असतं सज्जन हो. तेव्हा आपला मार्गदर्शक, आपला गुरु, आपला मित्र खूप चांगला असायला हवा, नाहीतर असा धोका होतो. शकुनीने कान मंत्र दिल्यानंतर लगेच तो दुर्योधन भडकला. हेट म्हणलं, 5 गावं कसले आलेत, सोयीच्या टोकावर बस तरी मातीसुद्धा देणार नाही. अशी टोकाची भाषा आणि माती अशी भाषा बोलल्यावर भगवान ताडकेने उठले आणि सांगितलं, दुर्योधना आता 18 तारखेला कुरुक्षेत्रावर आपली भेट होईल. युद्धाची तारीख जाहीर केली. ताड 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 असं उठून चालायला लागले. उद्धव म्हणला, भगवान अहो ते चांगलं पक्वान्न केले, जेवण बिवण. दुर्योधनाचा और जेवण जेवून जा, बाकीचं जाऊ द्या म्हणले, पण जेवण वगैरे तुमचा सत्कार आहे, तुम्हाला सन्मानपत्र द्यायचं वगैरे. तेव्हा भगवान म्हणतात, एका कवीने फार छान लिहिले, चंदन तेरी चुटकी भली क्या बबुल की साल, सजन तेरी झोपडी भली क्या दुर्जन का महाल. तेव्हा सज्जन त्याची झोपडी भली किंवा सज्जनाचं जे अन्न असेल ना तर तिकडे जाऊ, पण आपलं हे दुर्योधनाचा मेवा आणि हे नको आहे आपल्याला. उद्धवाला सांगितलं, भगवान म्हणाले, उद्धवा चलो, उद्धवजी चलो विदुर घर जायो, उद्धवजी चलो, कहाँ चलो, विदुर घर जायो, विदुराच्या घरी जाऊ. दुर्योधन का मेवा त्यागो. अहो दुर्योधन फार मेवा केला आहे, नाही तो मेवा नको आहे आपल्याला, तो मिंधा करण्यासाठी केलेला आहे, आपल्याला मिंध करायचं आहे त्यांना, ते खायचं नाही, दुर्जनाचं अन्न आहे ते खायचं नाही. दुर्योधन का मेवा त्यागो, विदुर की कन्या खायो, चलो विदुर घर जायो, उद्धवजी चलो विदुर घर जायो.
भगवान आणि विदुर त्या विदुराच्या घरी गेले. उद्धव आणि भगवान विदुराच्या घरी गेले. उद्धवजी चलो विदुर घर जायो. उद्धवा चला आपण विदुराच्या घरच्या कन्या खाऊ. याचा माल पोहे आणि माल पोहा नको आहे आपल्याला. तेव्हा सज्जनाची झोपडी चांगली पण दुर्जनाचा महाल नको. सज्जनाच्या कन्या चांगल्या पण मालपोहे नको, असा त्याचा अर्थ आहे. किती झोपडीत आनंद असतो आणि किती कन्यामध्ये आनंद असतो याच्यावरून झोपडी असा शब्द आल्यामुळे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं एक झोपडीतला आनंद एक चांगलं काव्य आहे. त्या काव्यावर आपला एक मागे व्हिडिओ झालेला आहे, तो जरूर ऐका. किती आनंदे आनंद या झोपडीत माझ्या, महालात चोर घुसले, चोराने द्रव्य नेले, ऐसे कधी न झाले या झोपडीत माझ्या. एतांतरी सुखे या, जातांतरी सुखे जा, तुकड्या म्हणे या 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 झोपडीत माझ्या. सज्जनांची झोपडी असली तरी चालेल, तिथे त्याच्या सहवासात राहा. सज्जनाच्या कन्या असतील तरी त्या खा आणि तिथे समाधानी राहा. अशा प्रकारचा आजचा हा भाग आहे व्हिडिओचा. तेव्हा दुर्जनाच्या नादी लागू नका. दुर्जन केव्हा तुम्हाला मातीत घालतील सांगता येत नाही. आणि म्हणून मूर्खांची लक्षणं सांगितले, हे लक्षणावरून ताडायचं आणि त्याच्यापासून दूर राहणं एवढंच आपल्या हातामध्ये आहे. हा मंत्र आहे बचके रहना. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.